खैर वृक्षतोड प्रकरण माहिती अधिकारातून टाळाटाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी वादाच्या भोवऱ्यात. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील वनपरिक्षेत्रात खैर जातीच्या वृक्षांची बेकायदेशीर तोड करण्यात आल्याचा गंभीर आरोप सामाजिक व आर टी I कार्यकर्ते सय्यद इरफान सय्यद अख्तर यांनी केला आहे. त्यांनी सदर प्रकरणात माहिती अधिकार कायद्यानुसार बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे वृक्षतोडीची माहिती मागवली होती. मात्र यापूर्वी अन्य व्यक्तीकडे ही माहिती दिली गेल्याचे कारण पुढे करत अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास नकार दिला असल्याचे इरफान यांनी सांगितले. इरफान यांनी त्यांच्या अर्जात स्पष्टपणे देऊळघाट शिवारात किती झाडांची परवानगी देण्यात आली, पास कोणाला दिले, झाडांची संख्या तोडण्यापूर्वी व सध्या किती आहे, यासह सविस्तर माहिती मागवली होती. परंतु वनविभागाने माहिती न देता दिशाभूल करणारा पत्रव्यवहार केला, असा आरोप त्यांनी केला आहे. ह्या प्रकारामुळे वनविभागातील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून हे प्रकरण प्रशासनाच्या निष्क्रियतेचे प्रतीक असल्याचेही इरफान यांनी म्हटले आहे. माहिती अधिकार कायद्यांतर्गत माहिती देणे बंधनकारक असतानाही अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ केली जात असल्याने संबंधित अधिकाऱ्यांवर नियमबाह्य वागणुकीबद्दल बुलढाणा अधिकारी गवस मॅडम त्यांच्याकडून योग्य ती कार्यवाही करू.